ठाणे गुन्हे शाखा खंडणी विरोधी पथकाला मिळालेल्या माहितीनुसार थायलंडमधून आणलेल्या मुलींकडून वेश्या व्यवसाय करून घेत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीवरून पोलीस पथकानं Sitara lodging and boarding section 17, Ulhasnagar 3 येथे छापेमारी केली. यावेळी थायलंडमधील 15 तरुणी, 23 ग्राहक आणि 5.27 लाखांची रक्कम हस्तगत केल्याची माहिती गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांनी दिली आहे. बुधवारी पहाटे 1:10 वाजण्याच्या सुमारास Sitara lodging and boarding section 17, Ulhasnagar येथे तीन बनावट ग्राहक पाठवून यशस्वी छापेमारी करण्यात आली. या छापेमारीत पोलीस पथकानं सितारा लॉजमध्ये मॅनेजर कुलदीप उर्फ पंकज जयराम सिंग, Sitara lodging and boarding section number 17, Ulhasnagar 3 यांच्यासह चार कामगार यांना ताब्यात घेऊन थायलंड येथील 15 तरुणीची सुटका केली. सदर कारवाईत लॉजमधून 5,27,000 रुपये रोख आणि इतर साधने जप्त करण्यात आले, तर छापेमारीत 23 ग्राहकांना ताब्यात घेण्यात आले. लॉजिंग आणि बोर्डिंगचे मॅनेजर आणि तिथे काम करणारे चार कामगार यांच्याविरुद्ध मध्यवर्ती पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भारतीय न्यायसंहिता 143(1), 143(3सह अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंध अधिनियम 1956चे कलम 3, 4 आणि 5 प्रमाणे बुधवारी रोजी गुन्हा दाखल करण्यात आलाय. खंडणी विरोधी पथक आणि पोलीस अधिक तपास करत आहे.
एक 15 ते 15 मुली आणून काही वेश्या व्यवसाय उल्हासनगर येथील hotel Sitara lodging and boarding येथे, उल्हासनगर येथे चालू आहे. तर त्या बातमीवरनं आमची खंडणी विरोधी पथकातील PI Naresh Pawar, PSI Rathod, API Tarmale साहेब तसेच सर्व खंडणीतले इतर सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी तिथे एक सापळा रचला. बातमीप्रमाणे ती खात्री केली आणि तिथं त्या खात्री पटल्याने तिथं रेड केली असता तेथे एकूण 15 बँकॉकवरून आणलेल्या मुली आणि एकूण 5,27,000 रुपये रोख कॅश तिथं मॅनेजर नामे कुलदीप उर्फ पंकज जयराम सिंग, राहणार उल्हासनगर याच्याकडनं ते प्राप्त झालेले. तर यामध्ये तिथला मॅनेजर व तिथले तीन काम करणाऱ्या लोकांना अटक केलेली आहे आणि इतर जे काही अजून म्हणजे ज्या हॉटेलचे मालक कोण आहे, या मुलींना कुणी आणलं, ह्या सर्व तपास आता या प्रक्रियेनंतर सुरू होणार आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री डुमरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे joint CP Chavan sir, additional CP Shri Ugale साहेब व DCP साहेब पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई पार पडली.
या टोटल थायलंडच्या मुली आहे या सर्व. तर थायलंडवरनं त्यांनी खास प्रॉस्टिट्यूशनसाठी आणल्याचं प्राथमिक दर्शनी तपासात निष्पन्न झालेलं आहे.
त्यांच्याकडे पासपोर्ट वगैरे?
अजून आता त्याबाबत सर्वच तपास होणार आहे. ही आता रेड झालेली आहे. रात्री 1 वाजता ही कायदे प्रोसेस पूर्ण झाली आणि आता यानंतर अटक करून त्यांची हे सर्व माहिती घेतली जाईल.
सर, आरोपी कोण आहे?
आले असतील.
सर, मुख्य आरोपी कोण आहे याच्यात?
यामध्ये अजून म्हणजे या मॅनेजरला अटक केली आहे. त्याला अटक करून PCR घेऊन यातला मुख्य आरोपी कोण आहे किंवा लॉज मालक कोण आहे, या मुलींना कुणी आणलं होतं, हे सर्व तपास यानंतर होणार आहे.
आरोपी एकच आहे का सर?
सध्या आता मॅनेजर आणि त्याचे तीन जे वॉर्ड बॉय आहे तिथले अटेंडन्स, त्यांना अटक केली.
म्हणजे चार लोक टोटल?
एकूण चार लोक.
चार लोक.